नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Gaikwad, Acsen Agriscience private limited या कंपनीतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज आपण आलेलो आहे कॉलीफ्लॉवर या पीक पाहण्यासाठी चांडोली या गावी, चांडोली तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी. हा आहे कॉलीफ्लॉवरचा वंडर व्हाईट ही व्हरायटी आहे, ज्याचा आज आपण प्रोडक्ट रिव्ह्यू करतो आहे. यामध्ये आज आपल्यासोबत आहेत तुळजाभवानी हायटेक नर्सरीचे ओनर काळे पाटील. यांच्यासोबत आपण या प्रोडक्टविषयी थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार.
सर, तुमचं ओळख करून द्या. काळे पाटील आहेत तुळजाभवानी हायटेक नर्सरीचे.
नमस् नमस्कार. जय तुळजाभवानी हायटेक नर्सरी, संतोषनगर भाम येथून आलेलो आहे.
तुम्हाला प्रोडक्ट कसं वाटतं हे व्हरायटीबद्दल तुम्ही सांगा थोडक्यात माहिती.
एक नंबर. हे प्रोडक्ट एक नंबर आहे. पाहिजे पावसाळी वाहनासाठी हे जे आहे पूर्ण झाकून आहे, त्यामुळे शक्यतो काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि गड्ड्याचे सरासरी वजन दीड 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 किलो तरी असणार.
दीड किलो आहे, हो बरोबर आहे.
हो. हा कलर कलर एक नंबर, पांढरा शुभ्र आहे.
हा कलर तुम्हाला कसा वाटतोय? कलर आणि शायनिंग याची, घट्टपणाही चांगला आहे याचा.
हो, घट्ट पण आहे.
तर या प्रोडक्टविषयी माहिती सांगायची असे की हे Acsen Agriscience private limited कंपनीचे वंडर व्हाईट हे वाण आहे. याचा लागवडीचा कालावधी आहे पंधरा जुलै ते तीस ऑक्टोबर. याचा काढणीचा कालावधी रोप लागवडीच्या नंतरचा आहे पासष्ट दिवसाचा, साठ ते पासष्ट दिवस पकडू शकता. याचं सरासरी वजन पाल्यासहित आहे सव्वा किलो ते दीड किलो. घट्ट पांढरा शुभ्र गड्डा आहे आणि कवरिंग पूर्ण आहे याला पानात झाकून, त्यामुळं याचा कलर उन्हामुळे खराब होणार नाही.
पावसात काय प्रॉब्लेम?
पावसाळ्यामध्ये याला पावसाळ्याचे रोग असतात त्याच्यापासून याला काही त्रास नाही, म्हणजे सॉफ्ट रॉट वगैरे काही येत नाही. याच्या जमिनीपासूनची हाईट चांगली आहे, त्यामुळं जो पावसाचं सॉफ्ट रॉट येतो तो याला येत नाही. याचं वजन आणि कलर हे झाकून राहिल्यामुळं चांगला आहे आणि जो गड्डा आहे तो एकदम घट्ट आहे.
नाही, कलर कलर एक नंबरच आहे. मार्केटमध्ये चांगला चालणार आहे.
आता या झाडापासूनची आपली पानांची जरी हाईट पाहिली तरी शेतकऱ्यांना चांगला परवडतो. या गड्ड्याच्या याच्यासहित वजन हे दीड किलो ॲव्हरेज व्यवस्थित, हा प्लॉट एकदम मेंटेन आहे, चांगला आहे, व्यवस्थित त्याचं वजन जातं. धन्यवाद काळे पाटील.